पोलीस नावाची यंत्रणा का असते याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर परभणीमधले काही व्हिडिओ तुम्ही बघितले पाहिजे. हे व्हिडिओ बघितल्यानंतर हा प्रश्न तुमचा सहजासहजी सुटू शकतो. यातले दोन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की पोलीस नावाची यंत्रणा ही नेमकी का असते, कशासाठी असते आणि ती नेमकं काय करत असते. बघूया हे दोन व्हिडिओ. पोलीस म्हटलं की आपल्याला असं वाटतं की हे आपल्या सुरक्षेसाठी असतात, देशाच्या सुरक्षेसाठी असतात आणि जनतेच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण व्हावं म्हणून ते 24 तास सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे म्हणून सेवा देत असतात. परंतु परभणीमधले हे व्हिडिओ याच्या उलट आहेत. परभणीमधल्या या व्हिडिओमध्ये पोलीस यंत्रणा नेमकं काय करते आहे याची प्रचिती सध्या लोक डोळ्याने बघत आहेत. जो पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला त्या व्हिडिओमध्ये पोलीस यंत्रणा काय करते आहे तर एक पोलीसवाला रिक्षाच्या पाठीमागची काच फोडतो आहे, दुसरा पोलीसवाला येतो तो मोटरसायकल फोडतो आहे, तिसरा पोलीसवाला येतो तो मोटरसायकलच्या हँडलवरचा जो काच आहे तो फोडतो आहे. आणि लोकांना असं वाटतंय की हे जे सगळं घडतंय किंवा तिथं जे काही तोडफोड होते आहे किंवा जाळपोळ होत आहे हे सगळं तिथल्या आंबेडकरी संघटना करत आहेत किंवा आंबेडकरी तरुण करत आहेत. परंतु हे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये नेमका कोणाचा हात आहे. दुसरा एक व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये एक नागरिक कुठून तरी येतो ज्याने डोक्याला रुमाल बांधलेला आहे आणि तो आंबेडकरी तरुणाला मारहाण करतो आहे आणि तो मी पोलीस असल्याचं दाखवतो आहे, परंतु दुसरा पोलीस येतोय आणि त्याला बाजूला करतो आहे. अर्थात हा पोलीस त्या व्यक्तीला काहीही म्हणत नाही, तो त्याला फक्त बाजूला करतो आणि गुपचूप निघून जातो. अर्थातच पोलिसाचं त्याला सहकार्य देखील मिळतं आहे. हे दोन्ही व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की पोलीस यंत्रणा नेमकं कशासाठी असते आणि ती नेमकं काय करत असते. आपला हा गैरसमज आहे की पोलीस यंत्रणा ही आपल्या संरक्षणासाठी असते, ती लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करत असते, त्यांच्या जीविताचं संरक्षण करत असते.
आणि त्याच्यासाठी सरकार हे त्यांना पगार देत असतं, परंतु असं नाही आहे. पोलीस यंत्रणेला पगार याच्यासाठी दिला जातो की जिथे जनता दंगली घडवायला कमी पडते तिथे पोलिसांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि या दंगली मोठ्या प्रमाणामध्ये कशा घडतील याचा विचार या पोलिसांनी केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यांनी कृती केली पाहिजे. पोलिसांची ही कृती याच मार्गाने जाताना आपल्याला पाहायला मिळते आहे. हे पोलीसवाले तिथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी आलेले नाहीत किंवा तिथला जो मॉब आहे त्याला शांत करण्यासाठी किंवा तिथं होणाऱ्या दंगली या शांत करण्यासाठी आलेले नाही आहेत, तर या दंगली आणखीन जास्त कशा उफाळतील याची काळजी हे पोलीस यंत्रणा घेताना आपल्याला दिसते आहे. हालाकी हे व्हिडिओ सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. कदाचित तिथल्या पोलीस अधीक्षकांनी देखील हे व्हिडिओ बघितले असतील, परंतु पोलीस अधीक्षक देखील याच्यावरती कोणतीही कार्यवाही करत नाही आहेत. काल राज्याचे एक लोकप्रतिनिधी नितीन राऊत तिथे गेले होते, त्यांनी देखील पोलीस यंत्रणेला काही प्रश्न विचारलेले आहेत, परंतु त्याचं उत्तर मात्र पोलीस यंत्रणेने दिलेलं नाही आहे. याची चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे, परंतु चौकशी करण्याची गरजच नाही आहे, कारण एवढे उघड उघड व्हिडिओ जर तिथे सोशल मीडियावरती व्हायरल होत असतील आणि ते जर सामान्य जनतेने शूट करून ते पोलिसांच्या निदर्शनास, अर्थातच तिथल्या पोलीस अधीक्षकांच्या आणि सरकारच्या निदर्शनास आणून दिलेले असतील, तर पोलिसांना इतर चौकशी करत बसण्याची गरज नाही आहे. जे व्हिडिओ हे दिसत आहेत हे फक्त एका गल्लीमधले व्हिडिओ आहेत, हे लक्षात घ्या. जिथे व्हिडिओ शूट झालेले नाहीत तिथे पोलिसांनी नेमकं काय केलं असेल याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे, कारण तिथे काहीतरी भयानक देखील झालेलं असू शकतं. जिथे आंबेडकरी तरुणांनी किंवा जे काही या दंगलीमध्ये किंवा ही जी काही जाळपोळ होत आहे याच्यामध्ये सहभागी नसताना देखील त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे नेमकं घडवण्याचं काम कोणी केलेलं आहे हे देखील त्याच्यामधून स्पष्टपणानं बाहेर येऊ शकतं. आणि म्हणून पोलिसांच्या या भूमिकेवरती सध्या महाराष्ट्रभर संशय व्यक्त केला जातो आहे. दुसऱ्या बाजूला लोक असं म्हणत आहेत की या आंदोलनामध्ये जे सहभागी होते त्यांनीच ही जाळपोळ केलेली आहे, त्यांनीच ही तोडफोड केलेली आहे आणि त्यांनीच या सर्व मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे, परंतु व्हिडिओ काहीतरी वेगळं सांगत आहेत. या व्हिडिओमध्ये पोलीसच या मालमत्तेची नुकसान करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर पोलिसांचं काम होतं की मालमत्तेचं कमीत कमी नुकसान होऊ देणं किंवा मालमत्तेचं नुकसान होणार नाही याची काळजी घेणं, कुठल्याही व्यक्तीच्या जीविताला धोका निर्माण होणार नाही याची काळजी घेणं, कुठेही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची काळजी घेणं, हे सगळ्या गोष्टी पोलिसांच्या आहेत. परंतु पोलीस याच्या उलट काम करत आहेत. एकीकडे आपल्याला पोलिसांचा अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो की एवढे चांगले पोलीस आपल्याकडे आहेत आणि म्हणून आपण रात्रीची झोप सुरक्षितरित्या घेऊ शकतो आहे. परंतु सध्या आपण परभणीचं जे चित्र बघत आहोत या परभणीच्या चित्रामध्ये मात्र पोलीस यंत्रणा नेमकं काय करते आहे हे लक्षात येत आहे. या बाबीवरती तिथले पोलीस अधीक्षक काही बोलत नाहीत, जे पोलीस आयुक्त आहेत ते काही बोलत नाहीत किंवा राज्याचे जे पोलीस महासंचालक आहेत ते देखील काही बोलत नाहीत. अर्थातच असं आपण म्हणू शकतो का की पोलिसांचं काम आता थोडंसं वेगळ्या पद्धतीनं चालू आहे. अर्थातच त्यांना जे काही शपथ देत असताना काम दिलेलं असतं ते काम आता त्यांनी करायची गरज नाही आहे. त्या शपथेच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी काम करायचं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण सध्याची जी यंत्रणा आपण बघतो आहे ती यंत्रणा आपल्याला अशाच प्रकारची दिसते आहे आणि म्हणून हे कुठे ना कुठे आपली जी व्यवस्था निर्माण आपण केलेली आहे त्या व्यवस्थेच्या देखील विरोधामध्ये आहे. नेमकं या सरकारला, या व्यवस्थेला काय पाहिजे आहे, तर आपलं जे राज्य आहे हे राज्य अशांत झालं पाहिजे याचा प्रयत्न हे व्यवस्था करते आहे का, असा देखील प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. आता जर आपण हे व्हिडीओ बघितले तर या व्हिडिओमध्ये स्पष्टपणानं सगळ्या बाबी दिसून येत आहेत, परंतु ह्याच बाबी सरकारला किंवा तिथल्या पोलीस अधीक्षकांना मात्र दिसत नाहीत आणि म्हणून वारंवार दररोज वेगवेगळ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांवरती दररोज वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन केलं जाते आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहेत. जवळपास आतापर्यंत 2000हून अधिक तरुणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. याच्यामध्ये अनेक असे तरुण आहेत जे चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत आहेत आणि ते अधिकारी होण्याचे स्वप्नही बघत आहेत. त्यांना काहीतरी देशासाठी चांगलं करायचं आहे म्हणून ते पुढे येण्याचाही प्रयत्न करत आहेत. ते देखील या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सापडलेले आहेत. याच्यामध्ये काही महिला अशा आहेत ज्या आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी घरात बसलेल्या होत्या, त्यांना देखील घरात घुसून मारण्याचं काम झालेलं आहे. याच्यामध्ये काही लहान मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना देखील मारहाण झालेली आहे आणि अशा हजारो लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हे सगळं जर चित्र आपण बघितलं तर हे सगळं चित्र हे आपल्याला विचलित करू शकतं अशा प्रकारचं चित्र आहे. परंतु हे चित्र जर आपण बघितलं तर याच्यामध्ये दोषी कोण आहेत याचे काही व्हिडिओ जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये पोलिसांचा खूप मोठा हात आहे, परंतु हे मानायलाच पोलीस तयार नाही आहेत. त्यांना उघड उघड जरी हे व्हिडिओ दाखवले, जो व्हिडिओ तुम्ही पहिला बघितला तो व्हिडिओ त्याच्या समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्या पाठीमागे रिक्षा उभी आहे आणि रिक्षा उभी असताना तिथे कुठलाही आंबेडकरी चळवळीतला तरुण नाही आहे किंवा संविधानाच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला तरुण नाही आहे, पण तरीही त्या रिक्षाची काच फोडली जाते आणि तेही उघड उघड दिसते की एक पोलीस त्याच्यावरती काठी मारतो आहे. त्याच्या बाजूला उभी असलेली मोटरसायकल त्याच्यावर देखील काठ्या मारल्या जात आहेत. त्याच्या मोटरसायकलला जे असलेले जे काही ग्लास आहेत ते देखील फोडले जात आहेत आणि हे सगळं चित्र व्हिडिओमध्ये शूट होत आहे आणि ते सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल देखील झालेलं आहे. परंतु त्याची दखल मात्र कोणीही घेत नाही आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचा विचारही कोणी करत नाही. हा सगळा दोष जो आहे हा सगळा दोष मात्र संविधानाच्या संरक्षणार्थ जे रस्त्यावरती उतरलेले कार्यकर्ते आहेत त्यांचा आहे असं स्पष्टपणानं दाखवण्याचं काम केलं जात आहे. जास्तीत जास्त मालमत्तेचं नुकसान हो आणि या मालमत्तेचं नुकसान त्यांच्याकडून भरपाई केलं जावं या हेतूने हे सगळं केलं जात आहे. आणि ही जी जाळपोळ आहे, ही जे काही तोडफोड आहे, ही जास्तीत जास्त मोठ्या संख्येने झाली पाहिजे याचा विचार सध्या पोलीस यंत्रणा करत आहे. आणि म्हणून कुठे ना कुठे या सर्व परभणीमधल्या प्रकरणाला पोलीस यंत्रणा देखील जबाबदार आहे असं देखील परभणीमधली जनता म्हणते आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा तपास झाला पाहिजे आणि याच प्रकारची कायदेशीर मागणी आंबेडकरी अनुयायांनी देखील केली पाहिजे. आपलं काम, आपण बुद्धाचा मार्ग स्वीकारलेला आहे, आपण जाळपोळ, तोडफोड अशा काहीही गोष्टी करायच्या नाही आहेत किंवा या त्यांनी जे काही भडकाऊ गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी देखील व्हायचं नाही आहे. आपण बुद्धाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि हे सगळे आपल्यासमोर अंगुलीमाल म्हणून उभे आहेत. या अंगुलीमालाला कसं जिंकायचं हे आपण निश्चितपणाने ठरवलं पाहिजे. अंगुलीमाल तोडफोड करत निघालेला आहे, जाळपोळ करत निघालेला आहे आणि त्याला तुम्हाला शांत करायचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला संवैधानिक मार्गाचा वापर देखील करावा लागणार आहे. परंतु हा संवैधानिक मार्गाचा वापर करत असताना देखील बऱ्याच अडचणी येतील, परंतु आपण कुठेही आक्रमक न होता आपण बुद्धाच्या मार्गाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या चळवळीच्या मार्गाने आपण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुर्तास आपण हे सगळे व्हिडिओ जे आहेत हे सगळे व्हिडिओ आपण तिथल्या पोलीस अधीक्षकांना दाखवले पाहिजे, त्याचबरोबर पोलीस महासंचालकांनाही दाखवले पाहिजेत आणि ज्या पोलिसांनी ही तोडफोड केलेली आहे त्यांना कायमस्वरूपी सेवेमधून निलंबित करण्याची मागणी देखील आपण केली पाहिजे. हे सगळे व्हिडिओ न्यायालयाच्या समोर देखील आले पाहिजेत, तरच आपण कायदेशीर लढाई जिंकू, अन्यथा ही लढाई आपण जिंकू शकणार नाही हे लक्षात घ्या. आणि आपल्या तरुणावरचे गुन्हे देखील मागे घेता येणार नाहीत हे लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळे व्हिडिओ जे काही वकील या सर्व प्रोसेसमध्ये आहेत, जे ही लढाई लढत आहेत, त्यांनी हे सर्व व्हिडिओ न्यायालयाच्या समोर आणले पाहिजेत आणि त्या पोलिसांना कायमस्वरूपी निलंबित करण्याची मागणी देखील केली पाहिजे आणि पुन्हा याची व्यवस्थितरित्या चौकशी केली गेली पाहिजे. काही व्हिडिओच्या माध्यमातून हे समोर येते, पण जिथे व्हिडिओ शूट केले नाही तिथली परिस्थिती याच्यापेक्षा देखील बिकट असू शकते, हे नाकारता येत नाहीये. आणि म्हणून आपण थोडं सावध राहा. जिथे जिथे या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्या सर्व बाबी पुराव्यासहित पोलिसांच्या समोर आणि न्यायालयासमोर आणण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.